नमस्ते, मी Technician Shubhangi. Technician grade 1 आणि ग्रेड 3साठीच्या एक्झाम जवळच आलेल्या आहेत आणि यासाठीचं सिटी इंटिमेशन स्लिपची लिंक ॲक्टिवेट झालेली आहे. आणि यामध्ये टेक्निशियन ग्रेड 1 आणि ग्रेड 3 ज्यांनी देखील फॉर्म भरलेले आहेत त्यांच्या एक्झामसाठीची ही सिटी इंटिमेशन स्लिप आहे, त्याची लिंक ॲक्टिवेट झालेली आहे. ज्यांची एक्झाम 20 तारीख आणि 23 तारखेला आहे तर त्यांची सिटी इंटिमेशन स्लिप आज म्हणजे 13 तारखेला 13 डिसेंबर रोजी लिंक ही ॲक्टिवेट झालेली आहे. तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन ती लिंक ओपन करून तुम्ही तुमचं सिटी इंटिमेशन स्लिप डाउनलोड करून घेऊ शकता. त्यासोबतच ज्यांची देखील एक्झाम 24 तारखेपासून 30 तारखेपर्यंत आहेत त्यांची सिटी इंटिमेशन स्लिपची लिंक ॲक्टिवेट होणार आहे 14 तारखेनंतर. म्हणजे 10 दिवस प्रत्येक एक्झाम डेटच्या 10 दिवस अगोदर सिटी इंटिमेशन स्लिपची लिंक ॲक्टिवेट होते आणि तुम्ही भारतीय रेल्वेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन rrbapply.gov.in या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमची सिटी इंटिमेशन लिंक ॲक्टिवेट झालेली असते, तिथे जाऊन तुम्ही तुमचं सिटी इंटिमेशन स्लिप डाउनलोड करून घेऊ शकता. या सिटी इंटिमेशन स्लिपचा काय फायदा होतो तर याच्यातून तुम्हाला समजणार आहे तुमचं सिटी सेंटर, एक्झाम कोणत्या सेंटरला आहे, कोणत्या सिटी सेंटरला तुमची एक्झाम आहे हे यामध्ये तुम्हाला समजतं. आणि त्यानुसार तुम्ही रिझर्वेशन काउंटरला जाऊन स्टेशन जे देखील तुमच्या जवळपास रेल्वे स्टेशन आहे जिथे रिझर्वेशन विंडो असते तिथे जाऊन तुम्ही रिझर्वेशन करू शकता. तिकीट कन्फर्म होण्यासाठी हे तुम्हाला 10 दिवस अगोदर तुम्हाला सिटी इंटिमेशन स्लिप मिळते आणि ती घेऊन तुम्ही रिझर्वेशन करू शकता. हे ऑनलाईन रिझर्वेशन म्हणजे जे देखील फ्री पासवाले आहेत SC ST candidate ते ऑनलाईन रिझर्वेशन करू शकत नाहीत, हे मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं होतं. म्हणजे या सिटी इंटिमेशन स्लिपचा एक तुम्हाला फायदा होतो की तुमचं एक्झाम सेंटर काय आहे हे तुम्हाला 10 दिवस अगोदर समजतं आणि त्यानुसार तुम्ही तिथे रिझर्वेशन करून घेऊ शकता. त्यासोबतच इथे महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे ते म्हणजे ग्रेड 1 आणि ग्रेड 3 टेक्निशियनसाठी ज्यांनी देखील अप्लाय केलेला आहे त्यांच्यासाठीची सिटी इंटिमेशन लिंक तर ॲक्टिवेट झालेलीच आहे. त्यासोबतच जर तुम्हाला मॉक टेस्ट द्यायची आहे तर ती देखील इथे तुम्ही देऊ शकता. rrbapply.gov.in या भारतीय रेल्वेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही मॉक टेस्ट देखील देऊ शकता. मॉक टेस्टचा फायदा एक होतो की तुम्हाला कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असते CBT, तर याच्यामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न असतात आणि त्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे कॉम्प्युटर हाताळायला मिळतं, त्याच्याशी जरा जास्त ओळख होते. म्हणजे तुम्ही कॉम्प्युटरवर कशा पद्धतीने क्वेश्चन्स तुम्ही ऑपरेट करणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही पुढचे क्वेश्चन्स सिलेक्ट करणार आहे किंवा मागचा तुम्हाला एखादा क्वेश्चन अवघड येते तर तुम्ही पुढे कसे जाणार, प्रत्येक गोष्ट तुम्हाला डिटेल अशा मॉक टेस्टमधून समजते. म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त फॅमिलियर होता कॉम्प्युटरशी, यासाठी खरं तर मॉक टेस्ट महत्त्वाची असते. मॉक टेस्टमध्ये ज्या क्रमाने प्रश्न आलेले आहेत अगदी त्याच क्रमाने प्रश्न तुम्हाला ॲक्च्युअल एक्झाममध्ये CBT 1मध्ये येतील असं नाही. तर इथे म्हणजे मॅथ आहे, त्याच्यानंतर रिझनिंग आहे, अशा पद्धतीचा काही एक मिक्सअप क्रम असतो आणि तसंच CBTमध्ये देखील असतं किंवा इथे मॉक टेस्टमध्ये ज्या पद्धतीचा क्रम आहे तोच क्रम तुम्हाला CBTमध्ये मिळेल अशी शाश्वती नसते, ती खात्री नसते. फक्त यासाठी मॉक टेस्ट द्यायची असते जेणेकरून तुम्ही कॉम्प्युटरशी जास्तीत जास्त फॅमिलियर व्हाल आणि तुम्हाला त्याची जरा सराव होईल, प्रॅक्टिस होईल क्वेश्चन्स कॉम्प्युटर बेस्ड CBTची. त्यासाठी मॉक टेस्ट तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन अगदी देऊ शकता. त्याची देखील लिंक ॲक्टिवेट झालेली आहे. तिथे फक्त तुम्हाला साइन इन करायचं आहे. जॉन स्मिथ नावाने तिथे कॅन्डिडेट नेम त्यांनी ऑलरेडी अपडेट केलेला आहे, तर तिथे फक्त साइन इन करून तुम्ही मॉक टेस्ट देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला समजलं असेल टेक्निशियन ग्रेड 1 आणि ग्रेड 3 ज्यांची देखील एक्झाम आहे त्यांच्यासाठी सिटी इंटिमेशन स्लिपची लिंक ॲक्टिवेट झालेली आहे. त्यासोबतच तुम्ही मॉक टेस्टची देखील लिंक ॲक्टिवेट आहे, ती देखील देऊ शकता. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी Technician Shubhangi चॅनलशी कनेक्ट राहा आणि आपल्या Technician Shubhangi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.